नमस्कार रसिक हो, मी लेखिका कवयित्री सौ कल्पना बंब आपल्यासमोर आज एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे देवीचे नऊ रूपे. देवीची नवी नऊ रूपे. हिमालयाच्या कन्या शैलपुत्री पहिले रूप. हिमालयाच्या कन्या शैलपुत्री पहिले रूप आहे खरे तर देवीचे पार्वती मातेचे स्वरूप. आहे खरे तर देवीचे पार्वती मातेचे स्वरूप. दुसरे रूप ब्रह्मचारिणी सद्भाव असे अंतरी. दुसरे रूप ब्रह्मचारिणी सद्भाव असे अंतरी. केली खूप सारी तपस्या मिळवले ब्रह्मज्ञान सत्वरी. केली खूप सारी तपस्या मिळवले ब्रह्मज्ञान अंतरी. चंद्रघंटा तिसरे रूप. चंद्रघंटा तिसरे रूप राक्षसांचा नाश करते. राक्षसांचा नाश करते. या देवीला दहा हात कपाळावर चंद्र असते. या देवीला दहा हात कपाळावर चंद्र असते. कृष्णमांडा देवी चौथे रूप. कृष्णमांडा देवी चौथे रूप आहे अगदी बुद्धिमान. आहे अगदी बुद्धिमान. खरे तर असे आहे की खरे तर असे आहे की विश्व निर्माण करणारे मान. विश्व निर्माण करणारे मान. स्कंदमाता पाचवे रूप शांततेचे प्रतीक आहे. स्कंदमाता पाचवे रूप शांततेचे प्रतीक आहे. कार्तिकेची आई ओळख समृद्धी मनात भरून राहे. कार्तिकेची आई ओळख समृद्धी मनात भरून राहे. कात्या कात्यायनी सहावे रूप स्वार होते सिंहावर. स्वार होते सिंहावर. योद्धा देवी आहे सकळ. योद्धा देवी आहे सकळ. आशीर्वाद भक्तांवर. आशीर्वाद भक्तांवर. कालरात्री सातवे रूप. कालरात्री सातवे रूप भयंकर संहारक शक्ती. भयंकर संहारक शक्ती. अंधार दूर करते सर्व. अंधार दूर करते सर्व. जे करतील मनोभावे भक्ती. जे करतील मनोभावे भक्ती. महागौरी आठवे रूप. महागौरी आठवे रूप शुद्ध प्रतीक चारित्र्याचे. शुद्ध प्रतीक चारित्र्याचे. तेजस्वी दिसे मूर्ती. तेजस्वी दिसे मूर्ती. मोह महिमाकडे पावित्र्याचे. महिमाकडे पावित्र्याचे. सिद्धिरात्री नववे रूप. सिद्धिरात्री नववे रूप मोक्षसिद्धी प्राप्त करते. मोक्षसिद्धी प्राप्त करते. सिद्धिदात्री नाव खरे. सिद्धिदात्री नाव खरे. देवी माते सुंदर शोभते. देवी माते सुंदर शोभते. धन्यवाद. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे, कमेंट्स करणे न विसरता करणे. धन्यवाद.